चटणी खमणवर आणि चव जिभेवर. संक्रांत जवळच आहे. संक्रांत म्हटलं की आपल्या सगळ्या स्त्रियांच्या आवडीचा भाग म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकूसाठी घरी येणाऱ्या मैत्रिणींना खास आपण नाश्ता बनवतोय, जो गार झाल्यानंतरही सर्व करू शकतो आणि सगळ्यांना फार आवडेल. आज आपण बनवतोय मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच हलका फुलका जाळीदार स्पॉन्जी खमण. तुम्ही म्हणाल आरती खमण नको ग बाई, कधीतरी चांगला होतो आणि कधीतरी फसतो, पण यावेळेस असं अजिबात होणार नाहीये. खमण बनवताना सोड्यासोबत एक सिक्रेट पावडर वापरणार आहोत, त्याने खमण आतपर्यंत जाळीदार कापसाहूनही हलका मऊसूत होणार आहे. खाताना घशात अजिबात अडकणार नाहीये. सोबतच चटपटीत खमणची चटणी सुद्धा करतोय. संपूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. कप आणि वजनी दोन्हीही प्रमाण सांगते. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे खमण करताना मेजरिंग कपचाच वापर करा. इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. कप आणि वजनी सगळे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल. यामध्ये तीन टेबलस्पून साखर घालायची आहे. त्याचसोबत सव्वा टीस्पून सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. लिंबू सत्व साखरेसारखंच असतं, किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतं. एक टीस्पून आणि पाव टीस्पून म्हणजे सव्वा टीस्पून सायट्रिक ॲसिड वापरलंय. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक टीस्पून मीठ घातलं, परफेक्ट चव आली होती. बाजारात मिळणारा खमण छान पिवळ्या रंगाचा असतो, तसाच रंग यावा म्हणून पाव टीस्पून खाण्याचा पिवळा रंग सुद्धा घालायचा आहे. आता हे संपूर्ण साहित्य विस्कच्या मदतीने छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत फेटून घ्यायचं आहे. असं चांगलं फेटून घेतलं की थोडा वेळ हे फेटलंही जातं, साखरही विरघळली जाते. साखर संपूर्ण विरघळलेली आहे, थोडीफार बारीक राहिली तर चालेल, पुढच्या कृतीमध्ये ती विरघळली जाईल. आज आपण इथे पाव किलो बेसन पीठ वापरलेलं आहे. वजनी पाव किलो आहे आणि या कपने म्हणाल तर दोन कप हे बेसन पीठ आहे. कपमध्ये भरताना काय करायचं, अगदीच खूप दाबून भरायचं नाही, नाहीतर पाण्याचं प्रमाण बिघडतं आणि खूप वरचे वर सुद्धा भरायचं नाही. चमच्याने दोन चमचे बेसन पीठ घालायचं, एकदा लेवल करायचं, परत बेसन घालायचं, म्हणजे हवा निघली जाते आणि बेसन परफेक्ट त्यामध्ये भरलं जातं. कपने म्हणाल तर दोन कप बेसन पीठ आहे आणि वजनी म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव कप बेसन पीठ आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे खमण करताना पीठ आपल्याला कंपल्सरी चाळून घेणं गरजेचं आहे. बाजारात सुद्धा जे हलवाई लोकं खमण करतात ते पीठ चाळूनच घेतात. चाळून घेतल्याने एकतर काय होतं, गाठी गुठळ्या मोडल्या जातात, पीठ एकसारखं होतं आणि लंपफ्री बॅटर होतं. दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ हलकं फुलकं होतं, एअरी होतं आणि आपला खमण अजूनच हलका जाळीदार होण्यास मदत होते. संपूर्ण पीठ या पद्धतीने चाळून घ्यायचं. अशी लहान चाळणी नसेल तर एखाद्या दुसऱ्या चाळणीने ताटामध्ये चाळून घ्या आणि त्यानंतर वापरलं तरीही चालेल. आधी डब्यामध्ये भरताना जरी पीठ चाळून भरलेलं असलं तरीही खमण करताना हे पीठ चाळून घेणं गरजेचं आहे.
आता खमण करताना शक्यतो ना पॅकेटचं बेसन पीठ वापरायचं, ते अगदीच बारीक असतं, त्या पिठाचा खमण खूप छान होतो. सम्राटचं किंवा हिरा बेसन आपण वापरू शकतो. मी या दोन बेसनपासून करते, खमण नेहमी छान होतं. आता नसेलच तर अगदी घरचं वापरलं तरीही चालेल, पण ते अगदी बारीक दळलेलं असावं. आता सुरुवातीला जे पाण्याचं मिश्रण होतं त्यामध्येच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अजून पाण्याची गरज पडणार आहे, पण सुरुवातीच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. विस्कने किंवा हाताने करू शकतात. आता मी काही करत असल्यावर विहान घरी असला की त्यालाही करायचं असतं, म्हणून त्याने विस्क खेळायला घेतला होता, म्हणून मी इथे स्पॅच्युलाने मिक्स केलं. आता आपण एक कप पाण्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर अजून याच कपने अर्धा कप पाणी घेतलंय आणि त्यामधलं पाव कप पाणी मी इथे घातलेलं आहे आणि त्याने विस्क दिला. तर आता विस्कने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हाताने फेटून घेतलं ना किंवा विस्कने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. छान असं परत पाव कप पाणी घालून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अजूनही थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून अजून थोडं पाणी मी यामध्ये घातलं. थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे पाण्याचा आपल्याला परफेक्ट अंदाज येतो आणि मला किती पाणी लागलं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. एकसारखं असं फेटून छान मिक्स करून घेऊया. खमण करताना शक्यतो हळद वापरायची नाही, रंगासाठी पिवळा रंग वापरायचा. या पद्धतीचं छान बॅटर तयार झालंय. चमच्याच्या मागच्या बाजूला छान कोटिंग होतंय. मध्ये अशी रेष ओढली ना की दोन्ही बाजू मिक्स होत नाहीये, म्हणजे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तर मला बरोबर, अ, एक कप आणि अर्धा कपमधून फक्त दोन टेबलस्पून उरलंय इतकं पाणी लागलं. दीड कपसुद्धा पाणी लागू शकतं किंवा एकाच चमचा उरूसुद्धा शकतं. यामधूनच थोडंसं पाणी आपण सोडा वगैरे घालणार आहोत ना तेव्हासुद्धा वापरणार आहोत. बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार एकाच चमचा पाणी उरेल किंवा दीड कप संपूर्ण पाणीसुद्धा लागेल, तुम्ही थोडंसं पाहून घ्या. आता हे पीठ आपलं खमण छान हलकं फुलकं जाळीदार व्हावं यासाठी एकाच दिशेने गोल फिरवत बरोबर चार ते पाच मिनिटं फेटून घ्यायचे. फेटून घेणं अगदीच गरजेचं आहे. इथेच काहीच टाळाटाळ किंवा आळस करायचा नाही. एक हात दुखला तर दुसऱ्या हाताने फेटा, पण फेटून घेणं गरजेचं आहे. बरोबर पाच मिनिटं मी हे पीठ फेटून घेते. आता फेटत असताना एकाच डायरेक्शनने फेटायचं, एका दिशेने फिरवताना मग तिकडूनच फिरवायचं, उलट्या दिशेने फिरवायचं नाही, नाहीतर काय होतं जी हवा भरली जाते ना ती परत निघून जाते. म्हणून एकाच दिशेने फिरवून घ्यायचं. आपण जितकं छान पीठ फेटून घेतो ते हलकं होतं आणि लाईटसुद्धा होतं. बरोबर एक पाच मिनिटं पीठ फेटून घेतलं, पाहू शकतात बबल्स दिसताय, म्हणजे पीठ अगदी छान एअरी झालंय, छान फेटलं गेलेलं आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यावर झाकण ठेवून फक्त दहा मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू.
आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला खमण वाफवायचं आहे त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. कढई, पातेलं, स्टीमर काहीही वापरू शकतो. तर जेव्हा आपलं पीठ मुरतं ना, पाच मिनटं झाले की लगेच पाणी गरम करायला ठेवायचं, कारण पिठामध्ये सोडा घातला की इकडे आपलं पाणी अगदी उकळतं असावं. सोडा ॲक्टिवेट असताना वाफ लागली की मगच खमण छान होतो. पाणी गरम करायला ठेवलं, त्यानंतर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला खमण वाफवायचं आहे त्याला तेलसुद्धा लावून घ्यायचं. एकसारखं छान काठोकाठ तेल लावून घ्यायचं. इथे तुम्ही कुकरचा डबा वापरू शकता, टीन वापरू शकतात किंवा मग असं ताट वापरू शकतात. पण एक टीप सांगू का माझ्या अनुभवातून जी मला आली आहे, टीन किंवा मग गोल डब्यामध्ये खमण वाफवण्यापेक्षा असं पसरट ताटामध्ये खमण वाफवलं ना की ते जास्त छान जाळीदार आणि हलकं फुलकं तयार होतं. जे मी ताट घेतलंय ते अकरा इंचाचं आहे, त्यामध्ये परफेक्ट खमण हा तयार होतो. दहा मिनिटं पीठ छान मुरलेलं आहे, पाणी उकळलंय, ताट आपलं तयार आहे. आता खमणमध्ये पुढचे साहित्य घालू. खमण खाताना अजूनच हलका लागावा आणि घशात अडकू नये, सॉफ्ट व्हावा म्हणून दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. साधं रिफाईंड ऑइल किंवा मग शेंगदाणा तेल आपण इथे वापरू शकतो. दोन कप बेसन पीठ होतं तर दोन टेबलस्पून तेल हे अगदी योग्य प्रमाण आहे. तेल घालून छान अर्धा मिनिट मिक्स केलं, तेल एकसारखं मिक्स झालं. आज खमणमध्ये आपण सिक्रेट पावडर घालणार आहोत, ती म्हणजे बेकिंग पावडर. सोडा आपण घालतो, सोड्यासोबत पावडर घातली ना बेकिंग पावडर तर खमण जास्त हलका फुलका आणि जाळीदार होण्यास मदत होते. इथे आपण सव्वा टीस्पून, एक टीस्पून आणि पाव टीस्पून इतकी बेकिंग पावडर घातली आहे आणि सोबतच एक टीस्पून बेकिंग सोडा घातलाय, जो आपण भजी वगैरे करताना वापरतो. चमच्यामध्ये भरताना लेवल करून भरायचं, खूप शीग लावून भरायचं नाही. जे पाणी आपलं उरलं होतं त्यामधून दोन टीस्पून पाणी घातलेलं आहे आणि बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातला की एक अर्धा मिनटं हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकसारखा बेकिंग पावडर बेकिंग सोडा मिसळला की खमण एकसारखा फुगला जातो. खूप जास्त वेळही मिक्स करत बसू नका. एकसारखं मिक्स करून झालं की लगेच वाफवायला घ्या, कारण सोडा आणि पा-, बेकिंग पावडर जोपर्यंत ॲक्टिवेट आहे तोपर्यंत त्याला हीट लागली की परफेक्ट असा हा वाफलला जातो, परफेक्ट फुगला जातो. सोडा घातल्यानंतर पीठ थोडं घट्ट होतं, एअरी होतं, लाईट होतं आणि थोडंसं फुगलं जातं. छान मिक्स करून झालंय. इथे आपलं पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये तेल लावून घेतलेलं हे ताट ठेवायचं. टीन ताट तुम्ही काहीही वापरू शकतात आणि यामध्ये लगेच हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. असं पाणी उकळतं असावं. उकळत्या पाण्याची लगेच वाफ लागली ना तरच आपला खमण चांगला वाफलला जातो. गार पाण्यामध्ये जर खमण वाफवायला ठेवला तर सोडा जो आहे तो डिॲक्टिवेट होऊन जातो. ॲक्टिवेट असताना त्याला वाफ लागत नाही आणि तो व्यवस्थित, अ, फुगत नाही. या गोष्टीची काळजी घ्या. संपूर्ण बॅटर घातलं ताटामध्ये बरोबर थ्री फोर्थ इतकं म्हणजेच पाऊण भाग इतकं हे बॅटर भरलेलं आहे. अगदी शिगोशिग भरायचं नाही, त्याला फुगायला सुद्धा जागा ठेवायची.
लगेच झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर बरोबर वीस मिनिटं हे खमण वाफवून घ्यायचंय. मध्ये झाकण उघडून पाहायचं नाही. आता खमण वाफवताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची. गॅसच्या मोठ्या बर्नरवर खमण वाफवत असाल तर गॅसची फ्लेम मीडियम म्हणजेच मध्यम असावी, खूप कमी नको आणि खूप मोठी नको. पण जर तुम्ही खमण गॅसच्या लहान बर्नरवर वाफवणार असाल तर गॅस मोठाच ठेवायचा, हलका किंचित कमी करायचा. गॅसच्या लहान बर्नरवर खमण वाफवत असताना खमण जर मध्यम आचेवर वाफवला तर व्यवस्थित हीट लागत नाही आणि खमण व्यवस्थित फुगला जात नाही. म्हणून लहान बर्नर असेल तर गॅस मोठा किंचितच कमी ठेवायचा. तर इथे मी खमण वाफवायला ठेवून बरोबर वीस मिनिटं झालेले आहे. मी गॅसच्या मोठ्या बर्नरवर वाफवला म्हणून गॅसची फ्लेम मध्यम म्हणजेच म मीडियम ठेवली होती आणि खमण वीस मिनिटांमध्ये परफेक्ट वाफवला गेलाय. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, अगदी कोरडी क्लीन निघाली म्हणजे खमण परफेक्ट शिजलेला आहे. थोडंफार ओलं पीठ लागून निघालं तर एक पाच मिनिटं अजून वाफवून घेतला तरीही चालेल, पण वीस मिनिटांमध्ये खमण छान वाफवला जातो. जाळी तुम्हाला दिसते किती स्पॉन्जी झाला हे तुमच्या आत्ताच लक्षात येत असेल. आता हे ताट मी बाहेर काढून घेते. बरोबर एक पंधरा ते वीस मिनिटं गार करून घेते, म्हणजे खमण आपल्याला व्यवस्थित काढून घेता येईल. फक्त खमण वाफवत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, मध्ये झाकण अजिबात उघडून पाहू नका, कारण बाहेरची गार हवा मध्ये जाते आणि खमणची जी कुकिंग प्रोसेस आहे ती डिस्टर्ब होते, तो व्यवस्थित वाफवला जात नाही. आपला खमण गार होतोय तोपर्यंत त्यासाठी तडका करून घेऊया. खमणला फार तहान लागलेली असते, त्याला भरपूर पाणी भाजावं लागतं. तर इथे चमचाभर तेल गरम केलंय. तेल चांगलं गरम झालं की अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आवडीनुसार चिरलेल्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला जिरे आवडत असल्यास जिरे घातले तरीही चालेल आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता सुद्धा तुम्ही घालू शकतात. मिरच्या छान अशा परतून घेतल्या की सारख्या कपने बरोबर एक कप पाणी यामध्ये घालायचं आहे. एक कप पाण्याचा तडका परफेक्ट होऊन जातो किंवा तुम्हाला खूप जास्त ज्युसी हवं असेल तर काय करायचं मी तुम्हाला सांगेलच. यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालायची आहे. पिठामध्येही आपण घातली आहे, इथेही घालायची, कारण खमण थोडासा गोडसर असतो, परफेक्ट चव येते. पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल आणि एक उकळी येईल इतकं याला उकळून घ्यायचं आहे, जास्त वगैरे उकळून घेण्याची गरज नाहीये. इथे पाहू शकतात या तडक्याला छान अशी उकळी आलेली आहे, साखर विरघळलेली आहे. गॅस बंद करायचा आणि हा तडका कोमट करून घ्यायचा आहे. खमण संपूर्ण गार असावा आणि हे तडक्याचं पाणी कोमट असावं, म्हणजे हे आतपर्यंत छान खमणमध्ये शोषलं जातं आणि खमण छान आपला ज्युसी होतो. वीस मिनिटं याला गार करून घेतलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. मी ताटातच कट करून घेते आणि नंतर याला काढून घेईल. तुम्हाला हवं तर तुम्ही कडा मोकळा करून एका दुसऱ्या ताटामध्ये याला डिमोल्ड करून घेऊ शकतात आणि खालच्या बाजूने कट करून मग तडक्याचं पाणी घातलं तरीही चालेल. आता तुम्हाला आवडेल तसे लहान मोठे असे आपण कट करून घेऊ शकतो.
अशा प्लेन सुरीने कट केला तरी परफेक्ट कट होतो किंवा जी खरबरीत थोडीशी दातांची सुरी असते त्याने कट केला ना तरीही परफेक्ट कट होतो. अतिशय स्पॉन्जी झालेला आहे मंडळी, लुसलुशीत झाला आहे. तुम्हाला टेक्स्चर तर मी दाखवणारच आहे आणि खमणची सिक्रेट चटणीसुद्धा आपण आज करतोय जी बाजारात मिळते. तर तुम्हाला तडक्याचं पाणी घालण्याआधीच खमण दाखवते मी कसा झालाय. जाळी पाहू शकतात आतपर्यंत झालाय, पडलेली आहे आणि मी कितीही दाबते तरी तो पूर्वीसारखा होतोय, म्हणजेच खमण मस्त स्पॉन्जी झालाय. कापसाहूनही हलका मऊसूत होतो, खाताना घशात अडकत नाही, तारीफ मिळवून देईल ना असा हा लुसलुशीत खमण झालेला आहे. संक्रांतीच्या हळदी कुंकूसाठी परफेक्ट आहे, कारण गार झाल्यावरही आपण याला सर्व करू शकतो. कारण संक्रांत म्हटली, हळदी कुंकू म्हटलं की फार तयारी असते, आपली आवराआवर असते. यामध्ये गरमागरम सर्व करावे असे पदार्थ जर आपण ठरवले ना तर मग आपला गोंधळ होतो. म्हणून हा खमण परफेक्ट पदार्थ आहे संक्रांतीच्या हळदी कुंकूसाठी. आता खमण संपूर्ण गार झालेला आहे आणि हे तडक्याचं पाणी हलकं कोमट आहे. कट करून झालं की मग हे तडक्याचं पाणी घालायचं. खमण कापून घेतल्यानंतर घातलं ना की आतपर्यंत पाणी छान असं मुरलं जातं. किंवा मग कापून झाल्यानंतर हे खमण तुम्ही एका दुसऱ्या खोलगट भांड्यामध्ये काढून मग त्यामध्ये पाणी घातलं ना तरीही चालेल. आता बाजारात मिळतो ना त्या खमणमध्ये अगदी पाणी असं टपकेल इतकं जास्त असतं. तुम्हाला तितका ज्युसी खमण हवा असेल तर तुम्ही अजून अर्धा ते पाऊण कप पाणी वाढवलं तरीही चालेल, तरीही खमण परफेक्टच होतो. एक्स्ट्रा तडका घातला तरीही चालतो. कोथिंबीर घातलेली आहे. तडक्याचं पाणी घातल्यानंतर दहा मिनिटं तसंच मुरू दिलं आणि मग आपण खमण काढून घेतोय. ताटाला अजिबात चिकटत नाही, परफेक्ट शिजलेला आहे, आतपर्यंत तडक्याचं पाणी छान मुरलेलं आहे. किती ज्युसी झालाय ना मी तुम्हाला पुढे दाखवेलच. एकसारखे पीस पडताय. इतक्यामध्ये ना वजनी साडेआठशे ग्रॅम इतका हा खमण तयार झाला होता. मग तुम्हाला किती प्रमाणात करायचा आहे त्यानुसार तुम्ही करू शकतात. एक बॅच शिजते तोपर्यंत पुढची बॅच तुम्ही तयार करू शकतात आणि ती झाली की मग दुसरीसुद्धा बॅच तुम्ही वाफवायला ठेवू शकतात. खमण तयार झालाय. सिक्रेट चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची, त्यामध्ये मिरची, थोडंसं आलं, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि हा पदार्थ म्हणजेच खमण घालायचा आहे. बाजारात सुद्धा ते लोकं चटणी करताना त्यामध्ये हे खमणचे तुकडे घालतात, त्याने चटणीला चव छान येते, कन्सिस्टन्सी मस्त येते, बाइंडिंग छान येतं. आता चटणी किती प्रमाणात आहे, कशी दाटसर वगैरे हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण ठरवू शकतात खमणचं. मी दोन तीन काठाचे भाग घातलेले आहे. थोडंसं मीठ घातलं, लिंबाचा रस, पाव चमचा साखरही घातली, ती क्लिप थोडीशी मिस झाली. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. मध्यम ठेवायची, खूप घट्ट नको, खूप पातळ नको. परफेक्ट अशी चटणीसुद्धा तयार झाली. मस्त हे थंडगार खमण या चटपटीत हिरव्या चटणीसोबत, चिंच गूळ खजुराच्या आंबट गोड चटणीसोबत आपण सर्व करू शकतो. एकसारखे पीसेस झालेले आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही यापेक्षा लहानसुद्धा करू शकतात. या प्रमाणात केलेला खमण एक चार ते पाच जणांना मस्त पुरतो. तर तुम्हाला किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकतात. बेकिंग पावडर घातल्यामुळे हा खमण खूप हलका फुलका होतो, आतपर्यंत जाळीदार होतो, चवीलाही मस्त लागतो.
सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. करायला खूप सोपं आहे, एकदा करूनच पहा. तुम्हाला दाबून दाखवते, तुम्ही पाहू शकतात आतपर्यंत पाणी असं मस्त मुरलेलं आहे आणि मस्त जाळीदार झालेलं आहे. करून पहा मंडळी एकदा हा खमण. कशी वाटली मंडळी तुम्हाला या खमणची रेसिपी, मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असेल तर कृपया एक लाईक करा. तुम्ही सुद्धा ट्राय करा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आपण याला ट्राय करून पाहूया. हिरवी चटणी आंबट गोड चिंचगुळाच्या चटणीसोबत अप्रतिम लागतो, घशात अजिबात अडकत नाही. आणि हळदी कुंकाला जेव्हा आपल्या घरी मैत्रिणी येतात त्याच्या एक दोन तीन तास आधी तयार करून ठेवला तरीही चालतो, म्हणून नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक परफेक्ट चमचमीत लुसलुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.